श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामीचरण सेवा या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मैत्रिणींनो, आपल्यावर जर देव कोपले तर गुरु आपले रक्षण करतात, पण जर गुरु कोपले तर देवसुद्धा आपलं काही करू शकत नाहीत, असं गुरुचरित्रात सांगितलंय. यावरून गुरुच आपल्या आयुष्यात किती महत्त्व आहे हे समजलं जातं. तुमच्या कुंडलीतील सर्व ग्रह जरी निगेटिव्ह असतील आणि गुरुग्रह जर पॉझिटिव्ह असेल तर तुमच्या सर्व निगेटिव्ह गोष्टी, नकारात्मक प्रभाव तुमच्या आयुष्यावर कमी प्रमाणात पडतो. म्हणूनच आपल्या पाठीशी गुरु पाठबळ असणं खूप महत्त्वाचं आहे. यासाठीच आपण आपल्या गुरूंची सेवा करणं अतिशय महत्त्वाचं आहे. तर मैत्रिणींनो, ज्यांनी गुरुमंत्र घेतला असेल किंवा ज्यांचे गुरु असतील तर त्यांनी नक्कीच आपल्या गुरूंची सेवा केली पाहिजे आणि आपल्या गुरूंची नित्य उपासना केली पाहिजे. ज्यांच्याकडे गुरु केलेला नाही किंवा गुरुमंत्र नाही तर अशा व्यक्तींनी दत्त महाराजांची, स्वामी महाराजांची किंवा साईबाबांची, गजानन महाराजांची किंवा तुम्ही ज्या मानलेल्या गुरु आहेत त्यांना त्यांची सेवा आपण करू शकतो. ही सेवा आपण नित्यनियमाने करायला हवी. जर आपल्या आयुष्यात दुःख, अडचणी असतील तर आपल्याला सगळीकडूनच प्रॉब्लेम निर्माण होतात. तर मैत्रिणींनो, यातून बाहेर कसं निघावं हे कळत नाही. अशा वेळेला मला प्रॉब्लेम आहेत, अडचणी आहेत, मला दुःख आहे, मी यातून बाहेर कसं पडणार असं म्हणून आपण निराश होण्यापेक्षा आपण आपल्या गुरूंची सेवा केली तर यातून आपल्याला नक्कीच मार्ग मिळेल. तर मैत्रिणींनो, अनेक जण काय करतात की संकटात आहे, दुःखात आहे, माझे दुःख टळावे, संकट टळावे म्हणून सेवेला प्रारंभ करतात काही जण. पण ही सेवा करताना आपण या सेवेमध्ये किती लक्ष देऊन करतो हे आपलं आपण आपल्याला तपासून पाहिलं पाहिजे. त्याचप्रमाणे आपण कोणतीही सेवा केली तर ती अगदी मनापासून देवावर विश्वास ठेवून, केवळ दुसऱ्याने सांगितले म्हणून आपण ही सेवा न करता आपण आपल्या गुरूंवर विश्वास ठेवून, त्यांच्यावर श्रद्धा ठेवून आपण आपली सेवा पूर्ण केली पाहिजे. दुसऱ्यांनी सेवा केली म्हणून आपण तीच सेवा करायची आणि त्यांना जे फळ मिळालं ते आपल्याला फळ मिळेलच असं नाही. त्यामुळे आपण आपल्या पद्धतीने किंवा आपल्या गुरूंना जी सेवा आवडते त्या सेवा आपण केल्या पाहिजेत. आणि त्याचप्रमाणे आपण ज्या गुरूंची सेवा करणार आहोत ती अगदी मनापासून आणि आत्मविश्वासाने सेवा केली पाहिजे. कोणतीही सेवा करताना त्या गुरूंवर पूर्णपणे विश्वास असावा. आपण सेवा ही मनापासून केली पाहिजे, विश्वासाने केली पाहिजे. म्हणणं असं असतं की मी एवढे दिवस सेवा केली, तेवढे दिवस सेवा केली, पण मला फळ मिळत नाही. त्या सेवेचे दिवस मोजण्यापेक्षा आपण कशा प्रकारे सेवा केली आणि किती मन लावून केली, त्या देवावर आपण किती प्रमाणात विश्वास ठेवून ही सेवा केली हे महत्त्वाचे असते. भले तुम्ही एखाद्या ठरवलेल्या सेवेत तुम्ही थोडाफार मागं पुढं झालं तरी चालेल, पण ती सेवा आपण किती विश्वासाने आणि मनापासून करतो हे अगदी महत्त्वाचं असतं. आपण 24 तास सेवा केली तरच आपल्याला स्वामींचे अनुभव येणार, कृपा होणार असं अजिबात नाही. दिवसभरात तुम्ही तुमच्या वेळेनुसार तुम्हाला जमेल तसं स्वामींची नित्यसेवा करू शकता. आता आपल्यापैकी बरेच जण वर्किंग वुमन आहेत, प्रत्येकाला काही ना काही कामं आहेत, प्रत्येकाचा काही बिझनेस आहे, तर दिवसभर सेवा करू शकत नाहीत. तर अनेकांनी विचारलेला प्रश्न म्हणजे की आम्ही संध्याकाळी swamisewa करू शकतो का, आणि संध्याकाळी swamisewa करायची म्हणले तर ती कोणती सेवा करायची. तर बघा, संध्याकाळची सेवा ही करण्याचा प्रयत्न करा. दिवसभर तुम्हाला वेळ मिळाला नाही तर तुम्ही संध्याकाळी तर सेवा करा. आयुष्यातील दुःख संकट यातून नक्कीच बाहेर पडण्याचा मार्ग मिळेल आणि त्याचबरोबर स्वामींची कृपा होईल आणि स्वामींचा कृपा आशीर्वाद मिळेल आणि आपल्या पाठीशी गुरुबळ देखील स्ट्रॉंग होईल. म्हणजेच आपण कोणती सेवा करायची तर आपण महत्त्वाची सेवा म्हणजे तारक मंत्र आपण संध्याकाळी म्हणायचा. आपले हातपाय स्वच्छ धुवून आपण बाहेरून आलेलो असतो, त्यामुळे हातपाय स्वच्छ धुवून जमलं तर आंघोळ करूनच आपण देवासमोर बसायचं आहे आणि देवाला अगरबत्ती लावायची आहे, दिवा लावायचा आहे आणि स्वामींच्या फोटोला धूपदीपाने ओवाळायचं आहे आणि स्वामींसमोर बसून तुम्ही 11 वेळा तारक मंत्र म्हणायचा आहे. नित्य नियमाने आपण तारक मंत्र म्हणायचा. तर याची सुरुवात करताना ही संध्याकाळची सेवा अत्यंत प्रभावी आहे. याचबरोबर आपण ही सेवा करण्याबरोबरच संध्याकाळी 6:30 ते 7 या दरम्यान स्वामींची आरती करायची आणि स्वामींना खडीसाखरेचा किंवा आपण जो काही घरात नैवेद्य बनवला असेल तो नैवेद्य आपण स्वामींना दाखवायचा आणि आरती झाल्यावर आपण तारक मंत्र 11 वेळा म्हणायचा. जर तुम्हाला दिवसभरात nityasewa करायला जमत नसेल तर तुम्ही संध्याकाळी देखील nityasewa करू शकता. रोज संध्याकाळी तुम्ही सारामृताचे 3 अध्याय पठण करू शकता. तेही शक्य नसेल तर रोज 1 अध्याय पठण करू शकता. आणि मैत्रिणींनो, तुम्हाला तेही शक्य नसेल तर आपण त्या गुरुचरित्र सारामृतातल्या किमान 5 ओळी तरी वाचू शकतो. फक्त आपला भाव आणि भक्ती महत्त्वाची आहे. भलेही तुम्हाला पूर्ण अध्याय वाचला जमत नसेल तरी आपण 5 ओव्या तरी वाचाव्यात. आरती रोज जमत नसेल तर आपण दर गुरुवारी आरती केली तरी चालते. त्याचप्रमाणे आपण स्वामीचरणी आपला नमस्कार करायचा आहे आणि आपला मुजरा करायचा आहे. त्याचबरोबर आपण श्री स्वामी समर्थ षडाक्षरी मंत्राचा जप करायचा आहे. 11 माळी शक्य नसेल तर 1 माळ तरी जप करायचा आहे. आणि मैत्रिणींनो, महत्त्वाचं म्हणजे गुरुवारी आपण nityasewa ही करायचा प्रयत्न केलाच पाहिजे. गुरुवारच्या नित्यसेवेमध्ये 11 वेळा तारक मंत्राचा जप, त्याचप्रमाणे 11 माळी श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरण केलं पाहिजे आणि त्याचप्रमाणे पूर्ण सारामृत एक पाठ आपण पठण केलं पाहिजे. गुरुवारी ही सेवा करावी. दररोज आपण एक माळ जप केला तरी चालेल आणि तेही तुमच्या वेळेनुसार आपण ही सेवा केली तरी चालते. रोज संध्याकाळची सेवा म्हणजे तारक मंत्राची सेवा नित्य नियमाने आपण 11 वेळा तारक मंत्र म्हणावा. तारक मंत्र म्हणताना एक ग्लास घेऊन त्यावर हात ठेवून तारक मंत्र म्हणावा. हे पाणी तीर्थ आपण घरात शिंपडायचं आहे आणि सर्वांना पिण्यास द्यायचं आहे. घरातील निगेटिव्ह शक्ती, त्याचप्रमाणे बाधा, घरात कोणी आजारी व्यक्ती असतील तर त्यात नक्कीच बदल घडून येईल व आपल्याला घरात सुख शांती समृद्धी नांदेल. तर मैत्रिणींनो, ही रोज संध्याकाळची तारक मंत्राची आणि आरतीची सेवा तुम्ही नक्की करून बघा. नक्कीच आपल्याला योग्य ते फळ मिळेल, स्वामी समर्थ महाराजांचे आशीर्वाद मिळतील आणि आपली जी काही स्वप्न असतील ती पूर्ण होतील. तर मैत्रिणींनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.